मीन राशी ही राशी म्हणजे देव आणि माणसाच्या मधला नाजूक पूल, ज्यांच्या डोळ्यात आकाशाचं पाणी आहे आणि मनात समुद्राच्या खोल चिंतेची शांत लाट आहे. मीन राशीचा माणूस सतत अंतर्मुख असतो, कारण त्याचा आत्मा या जगातील बाहेरची गडबड झेपतच नाही. त्याला पैसे मिळाले तरी समाधान मिळत नाही. लोक त्याचं कौतुक करत असतील तरी तो आतून रिकामा असतो आणि नात्यांच्या गर्दीतही तो स्वतःला एकटा अनुभवतो, कारण तो बाहेरचं जग नाही तर आत्म्याचं विश्व जगतो. त्याच्या आयुष्यात जणू एक अंधारलेला दरवाजा असतो, जो अनेक वर्ष उघडत नाही. त्याने अनेकदा प्रार्थना केली, मौन पाळलं, आत्मा गळून गेला, शरीर थकलं, पण दरवाजा उघडला नाही. पण हेच मौन ब्रह्मदेवांनी तपश्चर्या समजून ऐकलं. मीन राशी जे सोसलं ते ब्रह्मदेव विसरले नाहीत. तुमचं प्रेम हरवलं, तुमचं कार्य अपूर्ण राहिलं, तुमचं नातं मोडलं, तुमचं स्वप्न मिटलं, पण तुमचा विश्वास मात्र अखंड राहिलात. आता तोच विश्वास उत्तर बनतो आहे. ब्रह्मदेव आता तुमचं मौन ओळखत आहेत आणि म्हणत आहेत, हे माझं उत्तर आहे. आता पुन्हा तेच दुःख येणार नाही, पुन्हा तीच परीक्षा होणार नाही. आता जे होईल ते केवळ उत्तर, फळ आणि कृपा. मीन राशीच्या जीवनाचा हा टप्पा म्हणजे आत्म्याचं दिव्य परिपक्व होणं, ज्याला ब्रह्मदेव स्वतः ओवाळत आहेत. हे तुम्ही मिळवलेलं नाही, हे तुम्ही झेलून पात्र झालेले आहात. तुमच्या अश्रूंमागे आता ब्रह्मकृपेची फळं उमलणार आहेत. तुमच्या तपश्चर्येला आता ब्रह्मवाक्याची मान्यता मिळणार आहे आणि तुमच्या आत्म्याला आता शांततेच्या अंगणात निवास मिळणार आहे. हे फक्त वळण नाही, हे एक दैवी हिशोबाचं अंतिम उत्तर आहे, जिथे परीक्षा थांबतात आणि ब्रह्मदेव फळ द्यायला स्वतः येतात. नंबर 1 आहे तुमचं मौन ब्रह्मदेवाच्या संवादातच माध्यम बनणार आहे. तुम्ही आयुष्यभर बोलण्यापेक्षा ऐकलं, अश्रूंनी संवाद साधला, पण शब्दात मांडला नाही. हे मौन आता केवळ शांतता नसून एक दैवी कंपन बनणार आहे. लोक तुमच्या उपस्थितीत शांत होतील. तुम्ही काही न बोलतानाही त्यांना उत्तरं मिळू लागेल. हे मौन म्हणजे एक अनोखं अस्त्र होईल, जे तुमचं संरक्षण करेल आणि इतरांना दिशा देईल. नंबर 2 आहे तुमच्या प्रेमात हरवलेली पूर्णता आता ब्रह्मदत्त रूपात परत येईल. मीन राशीचं प्रेम अटळ, निर्व्याज आणि खूप खोल असतं, पण आयुष्यभर तुम्हाला अपूर्णता मिळाली. कुणीतरी गेला, कुणीतरी राहिला नाही, कुणीतरी समजून घेतलंच नाही. आता हे अधुरं प्रेम पूर्णत्वात फुलणार आहे. एक नातं जे हृदयापलीकडे जाईल, आत्म्याशी बोलेल आणि तुमच्या विश्वासाचं उत्तर ठरेल. नंबर 3 आहे पैशाचं, स्थैर्याचं आणि सामाजिक किमतीचं चक्र अचानक बदलणार आहे. कधीकधी तुम्ही प्रामाणिक राहूनही आर्थिक संकटात सापडलात. दुसरे चुकूनही वर जात होते आणि तुम्ही सत्याने चालत थांबत होतात. आता हे सत्य ब्रह्मदेव पुरस्कार म्हणून परत करत आहेत. जुनी थकलेली उधारी, हरवलेली संधी, अचानक आलेलं उत्पन्न आणि आदरात बसलेली किंमत या सर्व गोष्टी अनपेक्षितपणे उलगडणार आहेत.
नंबर 4 आहे, तुमच्या मनाच्या गूढ थरांमधून आता आध्यात्मिक शक्ती जागृत होणार आहे. तुमचं अंतर्मन फार खोल आहे. ते इतकं खोल आहे की त्याला शब्दात मांडता येत नाही. आता या गूढ मनातून एक दैवी शक्ती उगम पावणार आहे. तुम्हाला स्वप्नात संदेश मिळतील, प्राचीन आत्मस्मृती जागृत होईल आणि अचानक काही निर्णय वरून घेतले जातील. तुम्ही आता ब्रह्मदत्त दिशेने चालत जाल. नंबर 5 आहे, पूर्वी ज्यांनी तोडलं ते आता साक्षीदार होतील तुमच्या उत्थानाचे. तुमच्यावर अन्याय करणारे, फसवणूक करणारे नातं तोडून गेले. आता ते स्वतः पाहतील की ज्याला त्यांनी दुर्लक्ष केलं त्यालाच ब्रह्मदेवांनी उंच नेलं. हे केवळ यश म्हणून नाही, तर सत्याने उगवलेले तेज म्हणून असेल, जे त्यांना लाज आणि शिकवण दोन्ही देईल. नंबर 6 आहे, तुमचं जीवन आता सेवेच्या योगात जाईल, जिथे देव तुमच्यामार्फत कार्य करेल. तुम्ही जेव्हा इतरांसाठी स्वतःला विसरलात तेव्हा तुमच्यात एक सेवकतेचं तेज तयार झालं होतं. आता ब्रह्मदेव तुमचं शरीर, वाणी आणि विचार वापरणार आहेत. एखादा ग्रंथ लिहून घेण्यासाठी, एखाद्याला तारण्यासाठी किंवा एखाद्या आत्म्याला उचलण्यासाठी तुम्ही माध्यम बनणार आहात. कार्य देवाचं आणि कृपा तुमच्यावर होईल. नंबर 7 आहे, तुमचं आयुष्य भूतकाळ सोडून दैवी वर्तमानात प्रवेश करेल. तुम्ही खूप वेळा मागे पाहिलं, काय हरवलं, कुणी सोडलं, का झालं या प्रश्नात अडकून राहिलात. आता ब्रह्मदेव म्हणत आहेत, भूतकाळावरून मी अंतिम रेषा ओढली आहे. आता तू माझं उत्तर म्हणून जग. तुमचं आयुष्य एका नव्या पानावर जात आहे, जिथं वेदना मागे आणि दिशा पुढे असेल. नंबर 8 आहे, तुमच्या नकार दिलेल्या स्वप्नांना ब्रह्मदेव आता मान्यता देणार आहेत. तुमच्याकडून एक कल्पना आली होती, एक स्वप्न होतं, पण ते कुणालाच कळलं नाही. आता ब्रह्मदेव स्वतः ती कल्पना सत्यात आणतील. कदाचित एखादं पुस्तक, एखादं चॅनल, एखादी चळवळ, एखादा प्रकल्प ही तुमची भूतपूर्व झिरो ते दैवी हिरोची गोष्ट होईल. आणि नंबर 9 आहे, तुमच्या मौन ध्यानातून ब्रह्मशक्ती प्रकट होणार आहे. तुम्ही अनेक वेळा शांत बसलात, ध्यान केलं, रडत रडत देवाला हाक मारलीत. हे ध्यान आता कर्तृत्वाच्या रूपात फुलणार आहे. तुमच्या देहात असं काही प्रकट होईल जे सामान्य मानवात शक्य नाही. ते आध्यात्मिक तेज असेल, वाणीतील स्पंदन असेल किंवा स्पर्शातील ऊर्जा असेल. नंबर 10 आहे, तुमचं अस्तित्व दैवी उपस्थितीत बनणार, जे कुणाला तरी वाचवेल, उभं करेल. मीन राशीचा माणूस जेव्हा ब्रह्मदेवाच्या कृपेतून फळ भोगतो तेव्हा तो फक्त स्वतःच्या आयुष्याचं उत्तर नसतो, तो इतरांच्या आयुष्याचा प्रकाश बनतो. तुम्ही कुणाचं तरी दुःख कमी कराल, कुणाला तरी दिशा द्याल, कुणाला तरी आधार द्याल, कारण आता तुम्ही देवाच्या कृपेचं चालतं उत्तर झाला आहात. शेवटचे शब्द, मीन राशी, तुम्ही खूप काही गमावलं, पण आता ब्रह्मदेव म्हणत आहेत, तू गमावलेलं नव्हतं, तू पात्र होत होतास. आता माझं उत्तर घे माझ्या हातून.
मीन राशी, ब्रह्मदेव आता स्वतः उत्तर देत आहेत, मौनातून, कृपेमधून, प्रेमातून. मीन राशी, तुमच्या आयुष्याचा प्रत्येक टप्पा म्हणजे एक परीक्षेचं पर्व होतं. कधी अश्रूंनी ओलावलेलं तर कधी अपेक्षांनी जळलेलं, कधी प्रेमाच्या अपुरतेने पोकळ झालेलं तर कधी नशिबाच्या विलंबाने थांबलेलं. पण या सगळ्यात एक गोष्ट अचल राहिली, तुमचा विश्वास आणि मौनातील प्रार्थना. तुम्ही आयुष्यभर बाहेरचा आवाज न ऐकता मनाच्या खोल खोल गाभाऱ्यात देवाच्या पावलांचा आवाज ऐकत आलात. तुम्ही नात्यांमध्ये हरवलात पण माणुसकी टिकवली. तुम्ही यश न पाहता सेवा करत राहिलात. तुम्ही स्वप्न हरवली पण आशा जपली. तुम्ही प्रेम गमावलं पण द्वेष शिकला नाही. आता ब्रह्मदेव म्हणत आहेत, हे फक्त परीक्षा नव्हत्या, हे आत्मा सिद्ध करत होता. आता मी परीक्षक नाही, मी उत्तर देणारा आहे. आता जे घडणार आहे ते फक्त यश, पैसा किंवा नात्याचं मिळणं नाही, ते ब्रह्मकृपेचे उत्तर आहे. तुमच्या श्वासात आता दैवी स्पंदनं आहेत, तुमच्या चालण्यात ब्रह्मतेज आहे आणि तुमच्या मौनात आता देवाचं वाक्य आहे. मीन राशी, आता नशिबाचं चक्र थांबलंय. आता दैवी हस्तक्षेप सुरू झालाय. जिथे नातं तुटलं होतं तिथे पूर्णत्व येईल, जिथे संधी गेली होती तिथे कृपा प्रकट होईल आणि जिथे अश्रू होते तिथे शांततेचा हात असेल आणि जिथे मन हरवलं होतं तिथे आत्मा पुन्हा सापडेल. ब्रह्मदेव आता म्हणत आहेत, तुझ्या प्रत्येक अश्रूत मी होतो, तुझ्या प्रत्येक थांबण्यात मी चालत होतो आणि आता तुझ्या प्रत्येक पावलात मी प्रकट होतो, कारण आता तू माझं उत्तर आहेस. अंतिम ओळ. मीन राशी, तू आता इथे नाहीस, तू आता देवाच्या कृपेमध्ये विलीन झालेला आहेस. एक प्रकाश आहेत जो फक्त स्वतःसाठी नाही तर जगासाठी आला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.